हा अं, मम्मा काय म्हणली का तुला?
आ? म्हणली तू का जे का दिली ना चपाती मग दुसरी मम्मी आण तुला हुडकतीच मग जाऊ दे तिकडं मारू दे म्हणे
हा. का?
दुसरी मम्मा लय मारती कातीनं कातीनं हा बुक्क्या घालती एक पाटी
हा. हा.
मी चांगली का नाही?
मग ही मम्मा कशी आहे तुझी?
आणि त्याचा मी चपाती करते बघा
हा हा हा.
बरं मम्मा कशी आहे सांग.
आणि मम्माने तुला कुठं चटका देतो म्हणली? जिभेला? जिभेला चटका देतो म्हणली मम्मा? मग तू काय म्हणलीस?
म्हणले जा तिकडं सांग बरं
चटका देऊ जिबीला तसं बोलायचं नाही.
जा तिकडं
मग कन्या दुसरी मम्माले मारत असते तुला.
मग मारू दे काय वाटतंय मम्मा थिम्मा
आणि ही मम्मा चटका दिल्यावर? बस तिथं. खाली बस. का मार का मारत होती म्हणली तुला?
म्हणली तुला मारीन
लागल बघ. का तू काय केलं सांग बरं.
सकाळी मारले मला ठीक आहे ठीक आहे लाईक करा सबस्क्राईब करा
आणि फॉलो करा.
फॉलो करा
आणि मार खाते मी दाबून.
मार खाते मी दाबून.